नमस्कार, मी विजय रावसाहेब सूर्यवंशी, राहणार फुलाची शिरोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. साधारण मे महिन्याच्या एंडला मला थोडासा हृदय चेस्ट पेनचा त्रास झाला. त्यानंतर मी कोल्हापुरातल्या एका हॉस्पिटलमध्ये दाखवलं. त्यानंतर मला साधारण Angiography केली. त्यानंतर यांनी सांगितलं गेलं की बायपास तुम्हाला जरुरीचा आहे. साधारण 5 ते 6 ब्लॉकेजेस 80 to 90%चे त्यात आढळून आले होते. त्यानंतर मी एक Madhavbaug ताराबाई पार्क येथे संपर्क केला बांगर साहेबांशी. त्यांनी कॉन्फिडन्स दिला की ही ट्रीटमेंट माधवबागची ठीक आहे, तुम्ही करून घ्या म्हणून. मग इथं OPD होती, त्यामुळे मी इथं ॲडमिट झालो. साधारण 5 ते 6 दिवस मी इथं ॲडमिट होतो. त्यानंतर त्या माधवबागची ट्रीटमेंट चालू केली. Madhavbaug ट्रीटमेंट केल्यानंतर साधारण माझं पहिल्यांदा ट्रेडमिलवरती 2 ते 3 मिनिटाचं चालणं होतं. नंतर ते इम्प्रूव्हमेंट करत आलेलं आहे. आज माझा ट्रीटमेंटचा जवळजवळ चौथा महिना चालू आहे. जवळजवळ माझे 20-21 ट्रीटमेंट झालेले आहेत. 20-21 ट्रीटमेंटनंतर माझ्या साधारणपणे 13 मिनटं 14 मिनटं मी कंटिन्युअस चालतो आहे. आणि वजन माझं सुरुवातीला बघायला गेलं तर 102 किलो होतं. आता साधारणपणे 85 किलोपर्यंत आलेलं आहे. म्हणजे वजनामध्ये पण घट झालेली आहे. आणि आता तो पूर्वी जो चालला होता लागणारा दम होता किंवा जिना चढण्यासाठी होणारा त्रास होता, तो आज काही झालेला नाही. साधारणपणे मला फिरतीचा जॉब असल्यामुळं मी फिरती पण माझी आता गेले 2 महिने झाले चालू आहे. कंटिन्युअस फिरती आणि हे संपूर्ण सगळं चालू ठेवून मी माझ्या तब्येतीत सुधारणा मला जाणवते. तसंच जर का बघायला गेलं तर माझा न्यू इंडियाचा इन्शुरन्स पण होता. त्या न्यू इंडियाच्या इन्शुरन्सखाली मी ट्रीटमेंट घेतली. साधारण न्यू इंडिया या इन्शुरन्सकडून मला ट्रीटमेंटच्या एक महिन्यानंतर मला पैसे म्हणजे पूर्णपणे 1.5 लाखपर्यंत मला मिळाले. त्यामुळे ट्रीटमेंट पण झालेली आहे. साधारणपणे माझं असं आव्हान आहे की ॲलोपॅथी ट्रीटमेंट जर कोणी सांगितलं असेल बायपास किंवा अँजिओप्लास्टी, तर त्यांनी शक्यतो पहिले एक प्रेफरन्स म्हणून एक चांगला पर्याय म्हणून एक माधवबागकडे जरूर बघावं. आणि माधवबागसुद्धा ट्रीटमेंट चांगली आहे, आयुर्वेदिक आहे. न तुम्हाला त्याचा इफेक्ट 100% जाणवणार. आणि Madhavbaug साधारणपणे रूट कॉजवरती प्रयत्न असल्यामुळं साधारणपणे आपण कसं होतं, अँजिओप्लास्टी जरी केली तर पूर्णपणे मूळ ह्याचं जाईल, ब्लॉकेज जाईल अशी काही गॅरंटी नाही. याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला थोडंफार फिलिंग पण आणि तुमचं स्वतःचे सेल्फ कॉन्फिडन्स पण वाढला जातो माधवबागमुळं आणि इफेक्ट चांगला आहे. तर मला वाटतं की हृदयरोगासाठी Madhavbaug एक व सर्वोत्तम पर्याय आहे आणि त्याचा वापर जरूर करावा. इन्शुरन्सवाल्याचा सुद्धा त्याच्यातून तुम्हाला बेनिफिट मिळेल असं मला वाटतं. ठीक आहे, नमस्कार.
ब्लॉकेजेस, Angiography, अँजिओप्लास्टी, पूर्वी ब्लड प्रेशर, मधुमेह, बायपास झालेले अथवा सांगितलेले,
तसेच दम लागणे, छातीत दुखणे, पायावर सूज अशी लक्षणे असणाऱ्या रुग्णांवर खात्रीशीर उपचार करणारे, सोबतच मेडिकल इन्शुरन्सचा लाभ देणारे NABH नामांकन प्राप्त कोल्हापुरातील पहिले आयुर्वेदिक हॉस्पिटल.
डॉक्टर विजय बांगर यांचे Madhavbaug, ताराबाई पार्क, कोल्हापूर. संपर्क 8055846777.